भरपूर मोठा लाभ हवा तर संयम व सातत्य ठेवा. मकर राशीच्या परिश्रमी जातकांनो, नवीन वर्षाचा पहिला महिना आणि तुमची ऊर्जा आधीच मिशन 2026 या मोडमध्ये. मकर राशी म्हणजे पर्वत चढणारा बकरा नाही, तर पर्वत निर्माण करून त्यावर स्वतः चढणारा नेता होय. तुम्ही एकदा ध्येय निश्चित केलं की जगात अशी कोणतीही गोष्ट नाही की जी तुम्हाला थांबवू शकेल. हो, सुरुवातीला एक मजेशीर पण खरं वाक्य, इतर लोक जिथे थांबतात तेथून मकर राशीचा प्रवास सुरू होतो. आज आपण तुमचा प्रवास समजून घेणार आहोत, कौतुक करणार आणि त्या प्रवासात येणाऱ्या खडकांची गणितं देखील सांगणार. मकर रास म्हणजे शिस्त, संयम आणि स्थिरता होय. तुमचा शब्द म्हणजे वचन आणि तुमचं वचन म्हणजे तुमची जबाबदारी होय. इतरांसाठी तुम्ही सायलेंट हिरो, पण जीवनातील मोठी लढाई तुम्ही स्वतःमध्ये शांतपणे जिंकता. धैर्य ठेवा, योजना तयार करा. 2026 हे वर्ष तुमच्या स्वतःच्या हातांनी घडवा. मकर चालला की त्या दिशेला अर्थ प्राप्त होतो. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला इंग्रजी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण January 2026 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण मकर राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी या महिन्यात करावयाचा उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना कसा राहील हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मकर राशीचे स्वामी शनिदेव तृतीय या उपचय स्थानात विराजमान आहेत. हे स्थान शनिदेवांना मानवतं. तेथून त्यांची दृष्टी पंचम स्थानावर, तुमच्या भाग्यस्थानावर, व्ययस्थानावर पडत आहे. म्हणजे एकाच वेळी त्यांची दृष्टी तुमच्या दोन्ही त्रिकोण स्थानावर पडत असल्यामुळे त्याचे अत्यंत शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतील. लोक तुमच्याकडून नेतृत्वाची अपेक्षा करतील. तुमचा परफॉर्मन्स परफेक्ट असेल, विचार प्रॅक्टिकल असतील आणि पेशन्स तुम्ही बाळगून असता. तुमची शांत बुद्धिमत्ता आणि प्रचंड निरीक्षण शक्ती परिस्थिती बदलवू शकते. कामात सातत्य आणि भावनेवर संयम हेच या महिन्यात तुमच्यासाठी यशाचं सूत्र असणार आहे, हे लक्षात घ्या. धन कुटुंब वाणी या दृष्टीने तुमच्या धनस्थानात राहू ग्रह विराजमान आहे, मात्र तो मित्राच्या राशीत असल्यामुळे तो तुमच्यासाठी सकारात्मक म्हणता येईल. जानेवारी हा वित्तीय दृष्टीने मजबूत महिना असेल.
जुन्या थकीत रकमा मिळण्याची शक्यता आहे. नवीन गुंतवणूक करताना विचारपूर्वक निर्णय घ्या. कुटुंबात काही ताणतणाव असले तरी एकत्र येण्याची ऊर्जा मजबूत असेल. वडील आणि वडीलधाऱ्या व्यक्तींचा आधार तुम्हाला जाणवेल. तुमची वाणी थोडी स्पष्ट पण कठोर वाटू शकते. संवादात सौम्यता हवी, नाही तर अनावश्यक गैरसमज निर्माण होऊ शकतात. मकर राशीसाठी प्रश्न आहे, या महिन्यात तुम्हाला कोणत्या नात्यामध्ये अधिक सौम्य संवादाची गरज वाटते? उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने तुमचे राशी स्वामी शनिदेव स्वतः परिश्रम स्थानात विराजमान आहे, तर परिश्रमाचे अधिपती गुरुदेव षष्ठ स्थानात विराजमान आहे. त्यामुळे परिश्रमाचे अपेक्षित फळ तुम्हाला नक्कीच प्राप्त होतील. ऑफिसमध्ये तुमच्यावर कामाचा पाऊस पडणार आहे. तक्रार नाही तर ही प्रगती आहे. छोटा प्रवास आणि तीर्थयात्रा करण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यानुसार तुमच्यासाठी एक प्रश्न आहे, जानेवारी महिन्यात तुम्ही कोणत्या प्रवासाचं नियोजन केलेलं आहे ते कमेंटमध्ये नक्की लिहा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने घराच्या संदर्भात तुम्ही योग्य निर्णय घ्याल. वाहन खरेदीसाठी हा महिना चांगला आहे, त्यामुळे तुमचं जर त्या दृष्टीने नियोजन सुरू असेल तर या काळात अधिक प्रयत्न करा. आईच्या आरोग्याची काळजी घ्या. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना शुभ म्हणता येईल. या काळाचा उपयोग करून घ्या. शिक्षण, प्रेम, संतती, विवाह या दृष्टीने विद्यार्थ्यांनी योग्य परिश्रम केल्यास त्यांना स्पर्धेत उत्तम परिणाम प्राप्त होतील. शिक्षणात एकाग्रतेत वाढ होईल, म्हणजे अभ्यास करीत असताना तुम्हाला ती वाढ जाणवेल. जुनी नाती सुधारण्याची संधी मिळेल. तुम्ही सिंगल असाल तर ऑफिस किंवा सोशल सर्कलमध्ये जोडीदाराची भेट होणं शक्य आहे. मुलांच्या शिक्षण आणि करिअर संदर्भात तुम्हाला सकारात्मक बातमी प्राप्त होऊ शकते. विवाह इच्छुक जातकांसाठी विवाह जुळून येण्याचे योग आहेत, मात्र प्रत्यक्ष विवाह संपन्न होण्याचे योग जून महिन्यानंतर निर्माण होतील. गाठीभेटी सुरू होण्यासाठी काळ उत्तम आहे. विवाहित जातकांच्या दृष्टीने जोडीदाराचा मूड समजून घेऊन जर त्याच्यासोबत तुम्ही बोललात तर हा महिना तुमच्यासाठी उत्तम राहील. थोडक्यात या सर्व दृष्टीने महिना सकारात्मक आहे, याचा उपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने गुडघे, सांधे, पाठदुखी यासारख्या समस्या निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. किंबहुना वजन वाढण्याची देखील शक्यता आहे. या काळात आरोग्याची योग्य काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. ज्यांना शुगरचा त्रास आहे त्यांना विशेष काळजी घ्यावी लागेल. कर्जाचं व्यवस्थापन उत्तम होईल. शत्रू किंवा स्पर्धक तुमच्या जवळही येऊ शकणार नाहीत. तुम्ही आधीच दोन पावलं पुढे प्रगती केलेली असते, म्हणून शत्रू किंवा स्पर्धकांनी विचारही करू नये.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने तुमच्या षष्ठ स्थानात गुरुदेव विराजमान आहे. तसंच षष्ठ स्थानावर अनेक ग्रहांची दृष्टी देखील आहे. त्यामुळे नोकरीत नेतृत्व आणि जबाबदारीत वाढ होईल. प्रमोशनची चाहूल लागू शकते, जी अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. व्यवसायात नवीन टाईम आणि पार्टनरशिपमध्ये फायदेशीर ठरेल. ग्राहकांमध्ये वाढ घडून येईल. थोडक्यात नोकरी व व्यवसाय दोन्ही आघाड्यांवर हा महिना तुमच्यासाठी यशाचा म्हणता येईल. या काळाचा लाभ घ्यावा. मकर राशीसाठी एक प्रश्न आहे, या महिन्यात तुमचं ध्येय काय आहे? कमेंटमध्ये नक्की उत्तर लिहा. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने या काळात तुमचं आरोग्य स्थिर राहील, मानसिक शांतता लाभेल. जुने मित्र, नातेवाईक यांच्या भेटीगाठी होऊ शकतात. आध्यात्मिक प्रगतीच्या दृष्टीने काळ उत्तम म्हणता येईल. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने मकर राशीसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. प्रामुख्याने भाग्येश तुमच्या राशीत येणार आहे, तर पंचमेश देखील राशीत येणार आहे. थोडक्यात सांगायचं झाल्यास दोन्ही त्रिकोणाचे स्वामी या महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात तुमच्या राशीत येणार आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे त्यांच्यासोबत लाभेश आणि सुखेश देखील असतील. वास्तूच्या दृष्टीने, धनप्राप्तीच्या दृष्टीने हा काळ अत्यंत उत्तम आहे. थोडक्यात अशा अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी भरलेला आहे. त्यांच्यापासून शुभ परिणाम प्राप्त होतील. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने मकर राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. शुक्रदेव महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तुमच्या व्ययस्थानात तर दुसऱ्या पंधरवाड्यात राशीमध्ये विराजमान असणार आहे. तुम्ही स्वतःसाठी खूप नियमबद्ध असता. या काळात काम आणि घर यामध्ये संतुलन ठेवणं कदाचित तुमच्यासाठी थोडं कठीण जाईल. भावनिक ओझं टाळा, सौम्यपणे निर्णय घ्या हा सल्ला देण्यात येत आहे. लाभाच्या दृष्टीने तुमचे लाभेश देखील महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात म्हणजे 16 तारखेला तुमच्या राशीत येणार आहे, जी अत्यंत शुभ स्थिती म्हणता येईल. त्यामुळे तुमच्या महत्त्वाच्या इच्छांपैकी एखादी इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे. अडकलेले प्रकल्प मार्गी लागतील, लाभाच्या संधी प्राप्त होतील. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने अचानक अनपेक्षित खर्च या काळात तुमच्यासाठी निर्माण होऊ शकतात. घरासाठी, वाहनासाठी तुम्हाला खर्च करावा लागतो. प्रवासाचे योग निर्माण होतील. त्या प्रवासावर देखील बराच खर्च होताना दिसत आहे, म्हणून तशी मानसिकता तयार करून घ्या. मकर राशीला मार्गदर्शन करताना एक महत्त्वाची कथा आठवली.
भगवान श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत उचलला तेव्हाची ही कथा आहे. सर्वजण घाबरले होते. आकाशातून संकट कोसळलं तेव्हा एक व्यक्ती पुढे आला. शांत, स्थिर, धीर ठेवून म्हणाला, मी आहे ना. मकर राशीची ऊर्जा देखील हीच असते. जेव्हा घर, कुटुंब, ऑफिस, मित्र सर्वांना संकट दिसतं तेव्हा मी आहे म्हणणारे तुम्हीच असतात. जानेवारी 26मध्ये हाच पर्वत उचलण्याचं धैर्य तुम्हाला प्राप्त होईल. म्हणून योग्य मार्गावर चालत राहा. मकर राशीसाठी प्रश्न, या महिन्यात तुमचं सर्वात मोठं ध्येय काय? तुम्ही आपल्या आयुष्यात कोणत्या पर्वतासोबत लढत आहात? या महिन्यात तुमचे शब्द काय असेल? संयम, नेतृत्व की जिद्द? या प्रश्नाची उत्तरं कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. येणारा प्रत्येक दिवस हा कोणासाठीही कधीही सारखा नसतो. काही दिवस शुभ तर काही हे ताणतणावाचे जातात. हे सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. त्या दृष्टीने मकर राशीसाठी या महिन्यातील 1, 10 आणि 20 हे दिवस शुभ तर 8, 18, 27 हे दिवस तणावाचे, संघर्षाचे राहतील. हे लक्षात घेऊन कामांचं नियोजन करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता नववर्षातील पहिलाच महिना आहे. गुरुदेव मिथुन या वायुतत्वाच्या राशीतून अतिचार गतीत प्रवास करीत आहेत. शनिदेवांचा स्थिर प्रवास मीन या गुरुदेवांच्या राशीतून सुरू आहे. राहू कुंभ राशीत तर केतू सिंह राशीत विराजमान आहे. अशा स्थितीत उपाय म्हणून भगवान शिव आपल्याला उत्तम समाधान देऊ शकतात. लिहिलेलं बदलण्याचं सामर्थ्य भगवान शिवांमध्ये आहे. म्हणूनच प्रत्येक राशीला त्यांचे मंत्र व साधना उपाय म्हणून देत आहोत. मकर राशीच्या दृष्टीने तुमच्यावर शनिग्रहाचा प्रभाव आहे. तुमच्यासाठी शिवरूप पशुपतीनाथ आहेत. त्यानुसार ओम पशुपते नमः हा मंत्र सूचित करण्यात येत आहे. साधनेच्या बाबतीत तुम्ही शनिवारी काळ्या उडदांचं दान करावं, तेल दीप लावावा. या उपायांमुळे कर्मसिद्धी, स्थैर्य आणि अडथळे दूर होतात, म्हणून नक्की करा. शोध स्वतःचा, विश्वास गुरुचा. शोध स्वतःचा, विश्वास गुरुचा, मार्ग रुद्राचा, ज्ञान आणि श्रद्धेची वाट उजळवतोय रुद्रेश्वर. अशा पद्धतीने जानेवारी 2026 हा महिना मकर राशीसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. हा व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, हर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार.
शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.